ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आजपासून लागणार महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय. आज लागणार आचारसंहिता. महानगरपालिका निवडणुकांची आजच घोषणा. हिवाळी अधिवेशन संपताच राज्य निवडणूक आयोग आयोगानं बोलावली पत्रकार परिषद. राज्य निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद होणार आहे. सायंकाळी चार वाजता सह्याद्री अतिथीगृह येथेही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. महानगरपालिका निवडणुकासंदर्भात निवडणूक आयोगाकडून आज घोषणा होणार आहे. याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण राज्याचे हिवाळी अधिवेशन संपले, त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद बोलावले. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे आणि आजच आचारसंहिता लागेल असं जाणकारांचं मत आहे. हे राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर समोर येणारच आहे. राज्यातील एकूण एकोणतीस महापालिका निवडणुकांसाठी प्रलंबित आहेत. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली होती. त्यानुसार आता राज्य सरकारनं एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाला दिले होते. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. अहिल्यानगर महानगरपालिका, अकोला महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका, भिवंडी निजामपूर महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका, चंद्रपूर महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर, धुळे, इचलकरंजी, जळगाव, जालना, कल्याण डोंबिवली, कोल्हापूर, लातूर, मालेगाव, मीरा भाईंदर, नागपूर, नांदेड वाघाळा, नाशिक, नवी मुंबई, पनवेल, परभणी, पिंपरी चिंचवड, पुणे महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाड महापालिका, सोलापूर, ठाणे, उल्हासनगर आणि वसई विरार या महापालिकेच्या निवडणुकांचा आज आचारसंहिता लागणार आहे अशी दाट शक्यता आहे. या पुढची बातमी जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा Tee Cha Jaagar news.